हसू नका, गप बसा, दारू प्याला म्हणतील.
धोंडी ये.
आहा, सईन सई पेशवे. ह्यो शिरपच म्हणजे तमासगिरांचा झेंडा. अन रामजोशाचं यशच आहे नाही.
शिरपेच राम जोशाचा, पण यश बयेच. दैवी या गाठ बयाबाईची मज पडली साची. कविता इज संगे रंगा आली, नानाविध चाली. वाणी कशी काय परीक्षा झाली, गाणारी झाली. अशी मती पुरुषात विरळ साची.
आज अक्षी रंगात लावणी रचणं चाललंय.
आज आम्ही दारू प्यालो, कैफात कैफ मिसळला, तमासगिरांचा राजा झालो, सारं कमावलं. आता तमाशा बंद, चैन मौज उपभोग. पुण्यात पेशव्यासारखं राहायचं, राहणार.
राहायचं बरं राहायचं.
जोशीबुवा,
कोण आहे तो?
जोशीबुवा, जोशीबुवा.
काय कोण पाहिजे?
ram joshi फार थोर कवी आहेत ते. अशी लावणी आपण कधी ऐकली नाही आणि असा तमाशाही कधी पाहिला नाही. कुठं आहेत ते? ही एवढी भेट द्यायची त्यांना.
त्यासनी झोप लागली आता.
असं असं झोपू देत झोपू देत. मग हे एवढं द्या त्यांना.
अहो नव कुठलं तुम्ही?
मी तुळजापूरचा राहणारा.
अहो पण नाव नाही सांगितलं ते.
सांगण्या इतकं मोल नाही माझ्या नावाला. बरं येऊ.
<laughs> बया, मी सांगितलं ना, ram joshi आता तमाशा नाही करणार.
झाली पाहिजे, झाली पाहिजे.
बया ये.
काय चालवलं हाय हे कविराजांनी. इकडं तमाशा बंद केला आणि तकडं रोज सांज सकाळ दोष जमून सारखी दारू पीत बसल्या ती. कसली अवदसा आठवली त्यांना ही. काय होणार कुणाला ठाव.
काय होणार? ह्या दारूनं कधी कुणाचं चांगलं झालं या. ही दारू नाही सुटली तर कविराजांनी आता पतो कमावलेलं यश पैका समध्या समध्याचे धुळदाण होणार आणि सगळं भिकलं लागणार.
बया धोंडी, बया कुठे आहे?
आल्या आल्या आल्या.
बया, या रंगात तुझी लावणी पाहिजे, तुझी स्वतःची.
कशाला आता नको.
नाही, आता झाली पाहिजे. गावब्या चार बांध धोंड्या ते
नाच झाला पाहिजे. पण पडकी
अहो, आलातच नाही तर पोळ्या देणार कुठं?
टपली.
पिढाच झाली म्हणायची.
काय हो झालं तरी काय?
आणखीन पाहिजे म्हणत्यात. दुकानदारांत खडसावलं कालच, मागलं पैसे घेतल्या बगैर येऊ नका म्हणून.
नाही म्हणून सांगा, हाकलून देतात टोळभेरीसनी.
हा.
धोंड्या अजून तू विकस, माझी काहीच किंमत नाही तुम्हाला. तुम्हाला नको झालोय मी आता.
असं का बरं बोलता कविराज?
तू त्यातलीच. धोंड्या ऐक ना, म्हणून घेऊन येतो.
थांबा, तुम्ही आज चला, धोंडीबा आता घेऊन येतील.
येते दोस्तांनो, येते.
घे जा लवकर.
चुकतीच बया, हे असं कितींदी चालायचं? होतं नव्हतं ते सारं संपलं. अंगावचं दाग दागिनं बी इकलंस. आज चार महिने झालं तमाशा नाही, सारखी ही दारू आणि टोळफेरी.
मग करायचं तरी कसं?
कसं म्हणजे मी सांगते, आधी हे गाव सोडलं पाहिजे. ही संगत तुटली की दारू सुटल. एवढं कर.
करते, काय बी करून पुन्हा सोडायला लावतीच.